Master S K Classes परत एकदा मी आपलं स्वागत करीत आहे. आता आपण शिकणार आहोत खालील आकृतीत किती रेषाखंड आहेत. हा एक्स वाय हा एक रेषाखंड आहे. या एक्स वाय या रेषाखंडात एकूण रेषाखंड किती आहेत? हे जेवढे भाग पडले त्या प्रत्येक भागाला नाव द्या, क्रमांक द्या, तीन, चार, पाच, सहा आणि या सर्वांची बेरीज करा. सहा आणि एक सात, पाच आणि दोन सात, चार आणि तीन सात म्हणजे सात त्रिक एकवीस. या आकृतीमध्ये एकूण रेषाखंड एकवीस आहेत. ह्या पहा, दोन आणि एक तीन, अधिक तीन आणि चार सात, अधिक पाच आणि सहा अकरा, सात आणि तीन दहा, दहा अधिक अकरा बरोबर एकवीस रेषाखंड आहेत. एक्स वाय रेषाखंडामध्ये एकूण रेषाखंड एकवीस आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही खालील आकृतीतील एकूण रेषाखंड किती हे ओळखा आणि त्याचं उत्तर तुम्ही मला कॉमेंट बॉक्समध्ये.